So hey guys, welcome and welcome back to my YouTube channel. तर खूप दिवसांनी व्लॉग करते आणि त्याचं कारण पण खूप स्पेशल आहे. आज मी आणि माझे सगळे फ्रेंड्स आम्ही जाणार आहोत फिरायला. मी लगेच डिक्लेअर नाही करत आहे की आम्ही कुठे चाललो आहे, थोडं सस्पेन्स ठेवते आणि मजा येणार आहे खूप, कारण की आज आमच्यासोबत अशीसुद्धा काही माणसं आहेत ज्यांना मी कधी भेटली नाही आहे, म्हणजे माझ्या फ्रेंड्सचे फ्रेंड्स आहेत सगळे. सो आज खूप मजा येणार आहे, तर हा व्लॉग तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा. I hope तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडेल. लाईक, कमेंट, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया आज कशी मज्जा येणार आहे आणि आम्ही काय काय करणार आहे. सो आता आम्ही आहोत नेरळ स्टेशनला आणि इथून आम्ही जाणार आहोत नाश्ता करण्यासाठी. पहिले आम्ही जाणार आहोत एका हॉटेलमध्ये, तिथे आम्ही नाश्ता करू अँड then मग निघूया पुढच्या प्रवासासाठी. कुठे जाणार आहे तुम्हाला लवकरच समजणार आहे. सो नेरळ स्टेशनच्या एक्झॅक्ट समोर आहे आनंद हॉटेल आणि तिथे आम्ही थांबलो आहोत नाश्ता करण्यासाठी. आणि लिटरली गाईज इथे अजिबात टेस्ट नाही आहे जेवणाला. सो आम्ही इथे असं बोलत होतो की आनंद हॉटेलला येऊन आम्ही इथे सगळेजण दुःखी झालो आहोत, कारण की अजिबात टेस्ट नव्हती. त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आमच्यासोबत अजून काही माणसं येणार होते, सो त्यांची आम्ही वाट बघत होतो. नाश्ता वगैरे करून झाला आणि आम्ही निघालो जाण्यासाठी. आणि नेरळ स्टेशनवरून टॅक्सी पकडून आम्ही निघालो आहोत माथेरानला जाण्यासाठी. आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण मी फर्स्ट टाईम जाणार आहे माथेरानला.
गाईज, आम्ही आता निघलोय.
येस, आणि माझ्यासोबत आहे ही माझी टीम. तर आज खूप मज्जा येणार आहे, आपण बघूया. आणि आमच्यासोबत जे 4 जण येणार आहेत ते मागेच आहेत, त्यांना सोडून आता आम्ही चाललोय, कारण आम्ही खूप वेट केला त्यांचं. लिटरली आमचा नाश्ता पण करून आल्या. तिथे काहीतरी मोठा सीन झालेला आहे, शिव्यांचा आवाज आहे. गाईज, खूप मोठा सीन झालेला आहे. तर इथं मला मार तर
ही ती बघ, काच फुटली समोरची. दाखव साक्षी. दगड फेक झाले काही, काच फुटले ती बघा.
सो फायनली आम्ही पोहोचलो आहोत आणि इथे माथेरानमध्ये एंट्री करण्यासाठी आधी आपल्याला तिकीट्स काढावे लागतात. सो आम्ही तिकीट वगैरे काढले आणि निघालो. सगळेच खूप जास्त एक्सायटेड होते माथेरान एक्सप्लोअर करण्यासाठी आणि ही एक्साइटमेंट हळूहळू वाढत चालली होती.
गाईज, फोटोसाठी जुगाड.
दोघं सोबतच बसायचं. बस.
गाईज, इथे फोटोसाठी खूप कष्ट चालू आहेत.
आई शपथ, ऊन पडला.
ते पण व्लॉग मध्ये पण कष्ट दाखवत आहेत रे बाबा.
बस.
त्यानंतर सगळे खूपच थकले होते, कारण की आम्ही लिटरली 3 तास झाले आम्ही सारखे चालतच होतो आणि आम्हाला समजतच नव्हतं आम्ही नक्की काय करतोय, कधी पोचणार आहोत आणि इथे कुठलेच पॉईंट्स बघण्यासारखे नव्हते. आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो पण आम्हाला काहीच आवडलं नाही. आणि गाईज, आम्ही थोडं पुढे गेल्यानंतर आमच्यासोबत जी प्रीती होती ती हरवली आणि आम्ही लिटरली एवढे टेन्शनमध्ये होतो ना सगळे, आम्हाला तिला शोधण्यातच खूप टाईम गेला आणि माझा व्लॉग करायचा अजिबात मूड नव्हता, त्यामुळे मी जास्त शूट पण नाही केलं. सो गाईज, तुम्हाला मी खरंच माथेरानची रियालिटी सांगते. हे फक्त फोटोजमध्येच खूप छान वाटतं, रिअली मला पर्सनली नाही आवडले, कारण आम्ही लिटरली एवढे चालतोय ना, कधीपासून आम्ही फक्त चालायचंच काम करतोय. 1-2 व्ह्यू असे दिसत आहेत फक्त पॉईंट्स की ते बघण्यासारखे आहेत, पण मला एकही आवडलेला नाही आहे.
वाव गाईज, मस्त आहे, मस्त आहे.
वाव, शपथ जाम भारी आहे. हे पण बघ ना, एवढं सगळं असून पण गरम होतोय.
बाजूचा तरी चांगला आहे.
आता तुम्ही हाच व्ह्यू बघा, ह्याच्यामध्ये काय बघण्यासारखं आहे का मला तुम्ही सांगा. त्यानंतर फायनली आम्ही असा डिसिजन घेतला की अजून पुढे न जाता आपण इथूनच मागे फिरूया. सो आम्ही अर्ध्यातूनच मागे फिरलो, तरी पण आम्ही लिटरली 5 ते 6 तास आम्ही फक्त चालत होतो आणि आम्हाला काहीच मजा आली नाही. सो आम्ही रिटर्न आलो.
अय्या,
रवीनाचं गाणे पाठ आहे गाईज, देखिए. नको. सो गाईज, आता आम्ही रिटर्न चाललो आहोत.
कशाला आलंच, कशाला होतो रिटर्न जायला?
सो गाईज, माथेरानला तुम्ही याल तर नक्की याल, तर मी तर म्हणेन का तुम्ही आहे ना ट्रॅव्हल कशानेच करू नका, तुम्ही फक्त चालत ट्रॅव्हल करा.
आम्हाला दाखवायचं नाही. नो, नक्की येऊ नका.
एवढी मज्जा येते ना गाईज, लय भारी.
संपला, खतम, गेम ओव्हर.
गेम ओव्हर.
नाही पाहिजे आम्हाला. करतो ब्लॉग, नको आम्हाला तुमचा ब्लॉग. संपलाय.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत नेरळ स्टेशनला आणि आता आम्ही चाललो आहोत घरी आणि हा हर्ष जाणार आहे घरी आता त्याच्या बदलापूरला.
नाही, ती तिचा वेगळा सांगते.
ए बाय तर करू दे आधी. बाय, जा आता.
हा अपोजिट साईडला जाणार आहे, त्यामुळे तो आधी चाललाय, त्यानंतर आम्ही जाणार आहे.
आणि आता आमची येत आहे ट्रेन. आम्ही फिरून वगैरे आलोय, मस्त मज्जा आली.
खूप मजा आली, खूप.
अजून पण इथे बाकीच आहे.
नाही आली. नेक्स्ट प्लॅन एकदम मोठा असेल आमचा.
तर येस,
नाही आली, मला मजा नाही आली. तू नालायक.
जाऊ दे गाईज, कॉन्टेंट आमच्याकडेच आहे.
ते नालायक.
कॉन्टेंट खराब केलं मी.
तर हर्ष जाणार होता आता बदलापूरला, सॉरी अंबरनाथला, पण तो आता I think तो आमच्यासोबत परत येतोय.
हा, तू दुबई सांगितलं तरी चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही.
दुबई फाट्यावरती तो जाणार आहे.
हा बरोबर, दुबई फाटा आमचा.
दुबई फाट्याची ट्रेन मिस झाली आहे, म्हणून आता त्याला आम्ही कर्जत फाट्यावरती घेऊन जाणार आहोत. गाईज, आता आम्ही आलो आहोत कर्जतला आणि इथून आम्ही जाणार आहोत जेवायला. Then finally आम्ही आलो कर्जतमध्ये जेवायला आणि सगळेच खूप दमले होते. तसा आजचा दिवस इतका खास नव्हता, पण टीम खूप चांगली होती, सो म्हणून जरा मज्जा आली ट्रॅव्हल करता करता. सो गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालंय, आता आम्ही जाणार घरी. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. बाय.